सिन्नर तालुक्यात विविध ठिकाणी भटकंतीसाठी आलेल्या मेंढपाळांच्या मेंढ्या चोरीचे प्रकार थांबण्याचे नाव घेत नाहीयेत. धोंडवीरनगर व दोडी येथे झालेल्या चोरीच्या घटनानंतर वावीजवळील दुसंगवाडीच्या शिवारात पुन्हा एकदा चोरट्यांनी चोरी केली. तब्बल वीस मेंढ्या चोरीला गेल्याने मेंढपाळांचे सुमारे तीन लाखांचे नुकसान झाले आहे. गोराणे वस्तीवर राहणारे आनंदा त्र्यंबक गोराणे हे मेंढपाळ समृद्धी महामार्गालगत त्यांच्या शेतात वस्ती करून राहतात. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्टच्या रात्री रिमझिम पावसाचा व अंधाराचा फायदा घेत चोरट्यांनी कळपातील वाघूर फोडून वीस मेंढ्या पळवल्या. त्यावेळी कळपात एकूण सत्तर मेंढ्या होत्या. यापूर्वी धोंडवीरनगर येथे बारा व दोडी येथे पंचवीस मेंढ्या चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे या तिन्ही घटनांचा एकमेकांशी संबंध आहे का याचा तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी वावी पोलिसांत गुन्हा दाखल झाला असून देविदास चौधरी पुढील तपास करीत आहेत. चोरटे चारचाकी वाहनातून आले. चोरीनंतर घटनास्थळी तपास करताना पोलिसांना मेंढ्यांच्या कळपाभोवती सुतळी व दोरखंड आढळून आले. प्राथमिक तपासानुसार चोरटे सर्व्हिस रोडने चारचाकी वाहनातून आले व शेजारच्या मक्याच्या शेतातून जात त्यांनी चोरी केली असावी असा संशय व्यक्त केला जात आहे. मात्र या पर्वावर सुरू असलेल्या घटनांमुळे मेंढपाळ धास्तावले असून याबाबत वावी पोलिसांनी तात्काळ उपाययोजना कराव्यात यासाठी शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी तमाम धनगर समाज बांधवांनी एकत्रित येत नाशिक पुणे महामार्गावरील म्हाळवा फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी वावीचे पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या कारवाईच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले व निवेदनाद्वारे संबंधित मेंढ्या चोरांचा बंदोबस्त तात्काळ न झाल्यास नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर हे आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. सिन्नर तालुक्यात अनेक ठिकाणी मेंढ्या चोरीला गेल्याच्या घटना घडल्या असून पोलीस या घटनेचा गांभीर्यपूर्वक तपास करत नाही. उलटे जो मेंढपाळ तक्रार करायला जाईल त्याला अपमानास्पद वागणूक मिळते. या निषेधार्थ तसेच मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी सिन्नर तालुक्यातील दोडी येथे नाशिक पुणा हायवेवर सर्व मेंढपाळांनी आपल्या मेंढ्यांसह रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी पूर्ण हायवे ट्रॅफिक जाम झाला होता. या प्रसंगी सखाराम सरक, सुरेश कोळपे, आनंदा कांदळकर, दीपक सुरके, लक्ष्मण बर्गे, एकनाथ देवकर, डॉक्टर कल्पेश शिंदे, भाऊसाहेब ओहळ, बबन भडांगे, लक्ष्मण हजारे, राजू चोरमले, भाऊसाहेब गोराणे, सुभाष कोळपे, बाळू शिंदे, झुंबर लकडे आदीसह मोठ्या संख्येने सर्व मेंढपाळ बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
मागील एक आठवड्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये मेंढी चोरीच्या तीन तीन गुन्हे घडलेले आहेत. त्याबद्दल आमचा पहिल्या दिवसापासून सर्वतोपरी तपास चालू आहे. आताच आमची माझ्या स्वतःच्या दोन टीम, पोलीस पोलीस स्टेशनच्या दोन टीम या या संदर्भात तपास करीत आहे. माननीय एस पी सरांनी स्वतः एल सी बीची टीम याच्यासाठी नेमलेली आहे आणि स्पेशल त्यांचं याच्यावरच काम चालू आहे. सध्या ती टीम एका ठिकाणी आहे. मी या याबद्दल आपल्याला माईकवर इथं सांगू शकणार नाही, पण आपलं काही शिष्टमंडळ असेल दोन पाच लोकांचं, त्यांच्याशी मी चर्चा करून तपासाची सर्व अ, त्यांना हे सांगेल की काय काय तपास चालू आहे आणि आम्ही पुढे काय करणार आहे, हे सर्व आम्ही त्यांना अ, शिष्टमंडळाला सांगू शकतो, इथं ओपनली सांगू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की तक्रार देताना अ, द्यायला आल्यावर काही आपल्याला जर आमच्या पोलीस अंमलदार किंवा कोणा कोणाकडनं काही बोललं गेलं असेल तर त्याबद्दल मी निश्चितच दिलगिरी व्यक्त करतो आणि यापुढे असे कुठले प्रकार होणार नाही याची ग्वाही देतो. आणि लवकरात लवकर या मेंढी चोरांचा आपण शोध घेणार याबद्दल मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो.
आज या ठिकाणी मेंढपाळाचं जे आंदोलन झालं आहे साहेब, आज तुम्हाला सांगतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं मेंढपाळ आला आहे. तुम्हाला सांगतो ह्या ज्या चोऱ्या होती त्या या चोऱ्यामुळे परिस्थिती अशी निर्माण झाली की वाडा कसा करायचा. आणि तुम्हाला सांगतो आज एका एका वाड्यात जर ब बघितली तर दोन ना तीनच माणसं, एक एक नवरा बायको आणि एखादा लय तर त्याचं काय पोरगं, म्हणजे तिघं माणसं. जर ही जर लोकं जर बार वीस वीस पंचवीस पंचवीस लोकं जर जर पिकअप भरून जर येत असतील तर शेवटी नाईलाज असतो. आणि त्याच्यामुळे खुशाल आपलं एखाद्या जेनात जेनात खालवर घालून तुम्हाला सांगतो हे चोरी बघावं लागती. त्याच्यामुळे ह्या प्रशासनाने त्वरित ह्या ज्या चोरटी जी आहेत ह्यांना त्वरित कुठंतरी आळाबांधा घालावं आणि त्यांना मा माझ्या हिशोबाने या वेळा दोन तीन दिवसात अटक करावं. तर तुम्हाला सांगतो हे मै मेंढपाळाचा इतका भयभीत झाला आहे की तुम्हाला सांगतो असं वाटतं की तुम्हाला सांगतो आता बाहेर फिरावं म्हणजे जगणं मुश्किल झालेलं आहे. कारण की जर असं जर लो आज कोणाची शंभर बकरी तर ती शंभर बकऱ्यातून जर दोन तीन खड्या जर बकरी नेली तर त्याला राहिलं काय? आणि आमचा उपजीविका जो आहे ह्यो आमचा मेंढ मेंढर आहे, दुसरा आम्हाला नोकरी नाही, आम्हाला धंदा नाही. आणि तुम्हाला सांगतो जर ह्या अशा जर मेंढपाळावर जर घटना जर घडत असतील तर हे मोठं दुर्दैव आहे. आणि मला तर वाटतंय की ही जी जी म्हणजे चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यामुळं अख्ख्या मेंढपाळाला दहशत झालेली आहे की आता हे वाडा मी आता हे आम्ही ढवळपुरीला आहेत, असं वाटतं की वाडा हलवावं का नाही हलवावं अशी परिस्थिती झाली. कारण की बाहेर जर ठिकाणी आता कोण म्हणते सिन्नरला झाली चोरी, कोण म्हणते इकडं औरंगाबादला झाली चोरी, तर त्याच्यामुळं असं मी एक मेंढपाळाला असं वाटतं की तुम्हाला सांगतो आता काही बकरं विकून काय कुठं दुसरा धंदा करावा का अशी परिस्थिती झाली. पण आता शेवटी मेंढराशिवाय पर्याय नाही आम्हाला. आणि तुम्हाला सांगतो ह्या आमचं जे रोजीरोटी आहे ही उपजीविका आमची मे शे शेळी मेंढी आहे आणि दुसरं आम्हाला जो धंदा नाही. त्याच्यामुळे हे सरकारने त्वरित दखल घ्यावी, चोरट्याला त्वरित अटक करावा आणि तर बाबा हे आमचं जीवन जगणं होईल.
एक दोनच मिनिटाची बाईट मी देतो.
आणि धनगर समाज एकवटलेला आहे. या <clears throat> चोरीच्या चोरी होत आहे, दिवसेंदिवस चोऱ्या वाढलेल्या आहे आणि या चोऱ्या प्रशासनाने जर या गोष्टीचा दखल घेतली नाही तर आम्हाला या गोष्टीचा उग्ररूप धारण करावं लागणार आहे. ते काय आज अभि आहे झाकी आहे <clears throat> अभी पे टेलर बाकी आहे, ऐसा हे गोष्टी आम्हाला हे झाल्या पाहिजे. आम्हाला <clears throat> प्रशासनाने हे केलं पाहिजे, मदत केली मदत केली पाहिजे. आम्हाला लाय <clears throat> licence दिलेलं पाहिजे. आमचे आम्ही वाड्या वस्तीवर कुठं रानावना डोंगरात हिंडतोय आणि आम्हाला जेणेकरून प्रशासनाने जर लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं तर आम्ही काय करायचं? आम्ही शाळा नाही मेंढ्या पाळायचं तर आमचा धंदा काय? शेतीबाडी नाही आमच्या लोकांना, कुठं शिक्षण नाही आमच्या लोकांचं, आडगे लोक आहे आमचे, <clears throat> रानावनात भटकत येणार, आम्हाला तोच धंदा आहे. आणि जर आम्ही शेळ्या मेंढ्या नाही पाळला तर तुम्ही लोक काय खाणार? प्रशासन काय खाणार? कुत्रे खाणार? हा.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन अहिल्यानगर. आज जर बघितलं आपण गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी संभाजीनगर या ठिकाणी मेंढपाळ सशस्त्र दरोडे होत होते आणि आता जर बघितलं आपण नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी मेंढपाळाच्या मेंढ्या चोरीच्या घटना सतत घडत आहेत आणि या घटनेतील आरोपी अद्याप पोलिसांना या ठिकाणी सापडत नाहीत. म्हणजे आपण जर बघितलं जर एवढी पोलीस आज आपल्या मोबाईलमध्ये आज फाईव्ह जी नेटवर्क या ठिकाणी आपण वापरतो, म्हणजे या ठिकाणी पाचवं जनरेशन या देशामध्ये चाललेलं आहे. भारत हा जगामध्ये महासत्ता होऊ पाहतोय आणि आमच्या सिन्नरच्या पोलिसांना या ठिकाणी आरोपी सापडत नाही. लाज वाटली पाहिजे या गोष्टीची. हं? आज माझा मेंढपाळ उघड्यावरती राहतो, लाखो रुपयाची प्रॉपर्टी तो उघड्यावर सांभाळतो आहे. आपल्या बायका पोरांना घेऊन तो रानावनात विचू काट्याचा काही विचार न करता त्यांनी कुठल्याही सुविधेच्या शासनाकडे मागणी केलेली नाही आहे. त्यांनी लाईटची मागणी केली नाही, पाण्याची केली नाही, गॅसची केली, घराची कुठलीही मागणी माझ्या मेंढपाळाने शासनाकडे एक रुपयाची मागणी केलेली नाही आहे. तो त्याचा व्यवसाय स्वतःची हिमतीवर या ठिकाणी करतो. त्याची शासनाकडे एकच मागणी आहे की बाबा माझ्या माझ्या व्यवसायाला संरक्षण भेटलं पाहिजे आणि ज्यावेळेस तो न्याय मागायला या ठिकाणी पोलीस स्टेशनला जातो त्या ठिकाणी माझ्या मेंढपाळाला अपमानास्पद वागणूक दिली जाते, त्याचा अपमान केला जातो, त्याच्या दोन दोन तीन दिवस या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करून घेतले जात नाही. जर असं होत असेल या ठिकाणी महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन या ठिकाणी शांत बसणार नाही. यापुढे या ठिकाणी आपण शासनाकडे मागणी केली, मेंढपाळाला शस्त्र परवाना भेटला पाहिजे. मेंढपाळाला ज्या फॉरेस्ट जमिनी आहेत, पाच वर्षापेक्षा मोठी झाडे ज्या जंगलामध्ये आहेत सगळे जंगल या ठिकाणी मेंढपाळाला या ठिकाणी मुक्तपणे चारायला भेटली पाहिजेत. हे सगळ्या मागण्या आपल्या शासनाकडे आहेत. मेंढपाळाला एक रुपयामध्ये अपघात मेंढीचा विमा भेटला पाहिजे. गोपीनाथ मुंडे अपघात शेतकरी अपघात विम्याप्रमाणे मेंढपाळाला देखील या ठिकाणी अपघात विमा भेटला पाहिजे. या पुढील मागण्या आपण शासनाकडे या शासन दरबारी केल्या, त्याचा पाठपुरावा या ठिकाणी आपण करत आहोत.